Londa Vasco railway मार्गावरील तेनेघाट ते दुस्कीपर्यंतच्या दुपदरीकरण आणि विद्युतीकरणाचे काम जवळपास पूर्ण झाले असून त्याची आज दक्षिण पश्चिम रेल्वेच्या हुबळी विभागाचे व्यवस्थापक हर्ष खारे यांनी पाहणी केली आहे. यावेळी तिनेघाट येथे ग्रामस्थांनी त्यांची भेट घेऊन 2019 पासून बंद असलेली केसरलॉक मिरज पॅसेंजर पुन्हा सुरू करावी अशी मागणी त्यांच्याकडे केली आहे. कोरोनाच्या पार्श्वभूमीवर 2019 पासून केसरलॉक मिरज पॅसेंजर रेल्वे सेवा बंद झाली आहे. त्यामुळे Joida तालुक्यातील केसरलॉक, अखेती, अनमोड, तिनेघाट, दुस्की भागातून लोंढा, खानापूर, बेळगाव येथे जाणाऱ्या विद्यार्थी व नागरिकांची प्रचंड गैरसोय झाली आहे. त्यामुळे ही पॅसेंजर रेल्वे लवकर सुरू करावी अशी मागणी ग्रामस्थांनी केली आहे. ही रेल्वे सेवा सुरू करण्याबाबत आपण विचार करू अशी ग्वाही यावेळी ग्रामस्थांना रेल्वेच्या हुबळी विभागाचे व्यवस्थापक हर्ष खारे यांनी दिली आहे. यावेळी माजी जिल्हा पंचायत सदस्य संजय हनबर, पंचायत उपाध्यक्ष गुरप्पा हनबर, माजी उपाध्यक्ष व सदस्य बाजीराव जाधव व अन्य ग्रामस्थ अधिकारी उपस्थित होते. दक्षिण पश्चिम रेल्वेच्या लोंढा वास्को मार्गाच्या दुपदरीकरण आणि विद्युतीकरणाचे काम सुरू आहे. त्यातील तिन्हीघाट ते दुस्कीपर्यंतचे काम पूर्ण झाले असून या मार्गावर बांधण्यात आलेले ब्रिज, रेल्वे ट्रॅक विद्युतीकरण आणि नव्या ट्रॅकवरून रेल्वेची स्पीडची पाहणी यावेळी हर्ष खारे यांनी केली आहे.